नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आत्ताच मित्रांनो रेल्वेने नवीन नियम जाहीर केलेला आहे की एक जुलैपासून सर्वांना आधार प्रमाणीकरण करायचं आहे. म्हणजेच ज्यांचं आभ आधार प्रमाणीकरण असेल तात्काळ बुकिंगसाठी त्यांनाच फक्त आता तिकीट भेटणार आहे. मग मित्रांनो, आपल्या सर्वांना आता आधार प्रमाणीकरण करायचं आहे रेल्वेच्या वेबसाईटवर जाऊन आपलं युजर लॉग इन करून. ते कसं काय करायचं आहे हे तुम्हाला मी माझ्या पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम आपण जाणार आहोत त्या ठिकाणी गुगल क्रोमवरती. आपण जाणार आहोत एका नवीन यू आर एलवरती. त्या ठिकाणी आपण टाईप करणार आहोत I R C T C. I R C T C आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. I R C T C log in त्या ठिकाणी आपण टाकणार आहोत. त्यानंतर जेव्हा लॉग इन आपण करतो त्या पहिल्याच विंडोला तिकडे दाखवलं आहे बघा, एक जुलैपासून तुम्हाला आधार प्रमाणीकरण कंपल्सरी केलंच पाहिजे, नाहीतर तुम्हाला तिकीट भेटणार नाही आहे. बघा मित्रांनो, आपण पुन्हा एकदा बघू शकता एक जुलै दोन हजार पंचवीसपासून हे I R C T सीने कंपल्सरी केलेलं आहे. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, लॉग इन करणार आहोत. लॉग इन मी त्या ठिकाणी थोडंसं ब्लर केलं आहे सिक्युरिटी रिझन, पण लॉग इन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर I R C टीचं पेज त्या ठिकाणी ओपन होतं बुकिंग करण्यासाठी. आपण त्या ठिकाणी बघू शकता त्या ठिकाणी पेज ओपन झालं आहे. पेज ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी साईडलाच ऑप्शन आहे बघा, माय अकाउंट. माय अकाउंट या बटनवर आपल्याला क्लिक क्लिक करायचं आहे. माय अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तीन नंबरला बघा ऑथेंटिकेट युजर म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन्स आहे. ऑथेंटिकेट युजरवर गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी बघू शकता आधारने किंवा पॅन कार्डने त्या ठिकाणी के वाय सी किंवा प्रमाणीकरण आपण त्या ठिकाणी करू शकतो. आपण आधारने त्या ठिकाणी के वाय सी करायची आहे. त्या ठिकाणी आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. आधार नंबर आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. आधार नंबर टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी एक आधार नंबर टाकतोय. आपला जो बारा अंकी आधार कार्ड नंबर आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्या ठिकाणी टाकल्यानंतर खाली आपली डिटेल्स ऑलरेडी येते. आपण आधार कार्ड नंबर बघू शकता आणि verify detail and receive O T P या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ओ टी पी येतो. त्या ठिकाणी ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे. डिक्लेरेशन बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि आपण ओ टी पी सबमिट करायचं आहे. बस एवढंच आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही आहे. प्रमाणीकरण करण्यासाठी आपण एवढंच आपल्याला करायचं आहे आणि त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपलं आपण झालं की नाही हे बघण्यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवेन. आपण त्याला थोडा काय वेळ जाईल आणि वेळ झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा लॉग इन करून मी तुम्हाला दाखवणार आहे दुसऱ्या लॉग इनने. आधार प्रमाणीकरण झाल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे विंडो येते हे आपल्याला त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. मी दुसऱ्या एक I D तुम्हाला आय डीवरती तुम्हाला समजेल.
मी त्या ठिकाणी कॅप्चा टाकतोय आणि कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला आधार प्रमाणीकरण झालं की आपल्याला अशा प्रकारे त्या ठिकाणी दिसतंय बघा, "Your profile details are successfully authenticated with Aadhaar." म्हणजेच अशा प्रकारे मेसेज आल्यानंतर आपण बिनधास्त तिकीट आपण बुक करू शकता. मित्र, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.